प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी आहे आमची दोन हजार बावीस तेवीसला मंजूर झालेलं प्राथमिक केंद्र निलजा येतील पण आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांकडे गुरचरण जमिनीची मागणी केली तीन एकर जमिनीची आम्हाला आवश्यकता होती तर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दोन तीन वेळा निवेदन पाठवून सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना कोणत्या प्रकारचं आम्हाला उत्तर दिलेलं नाही आमच्या गावची जमीन ही गुरचरण आहे म्हाडा प्रकल्पाला सुद्धा सतरा हेक्टर गुरचरण जिल्हाधिकाऱ्यांनी वर्ग केलेली आहे त्याची ती तीन एकर जमीन राहिलेली आहे बाकी ती सुद्धा आम्हाला देत नाही आणि आजूबाजूची गुरचरण जमीन ही जिल्हाधिकाऱ्यांनी लोडा डेव्हलपरला अल्प दरात दिलेली आहे ते आमच्याकडे सर्व पुरावे आहेत दोन एक जानेवारी दोन हजार पंचवीसला मी माहितीच्या अधिकारी पूर्ण माहिती, माहिती मागवली जर एका खाजगी विकासाला जिल्हाधिकारी जर जमीन देत असेल आमच्या गावची आणि आम्हाला आरोग्याचा एवढा मोठा प्रश्न उद्भवत असताना आज आमच्या विभागामध्ये कोणी ग्रामपंचायत अधिवासी कमी अडीच तीन लाख लोकसंख्या झालेली आहे या आरोग्य केंद्राचा पूर्ण पंचकृषी गोरगरीब जनतेला त्याचा उपयोग होणार आहे आणि आज आमच्या भागामध्ये जर शेतकरी बांधव असेल ग्रामीण भाग असल्यामुळे साप इंचू चावतात कुठेही आर शासकीय आरोग्य केंद्र आमच्या जवळपास नाही त्याच्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होते आणि तो आरोग्य केंद्र आमच्या कोणी गावात व्हा व्हावा आणि त्याच्याशी जमीन मिळण्यासाठी मी अमरण उपोषणाला बसलेला आहे लक्ष देत नाही आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात घेणार आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तो आम तोपर्यंत आम्ही इथे बसणार आहे आम्ही कुणाचं ऐकणार नाही